ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता बेडरूममध्ये अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, खरंच तुमचं खूप खूप thanks. खरं तर हा thanks शब्द पुरेसा नाही आहे तुम्हाला म्हणायला, कारण तुम्ही सगळ्यांची अगदी व्यवस्थितपणे समजूत काढली. सायली म्हणते, काय सर, आपल्या माणसाचं कोणी आभार मानतं का? पण लगेच सायली म्हणते की तसं मला म्हणायचं होतं की एका घरात राहणाऱ्या माणसाचं कोणी आभार मानते का? अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे, बोला तुम्हाला काय हवं, तुम्ही जे मागाल ना ते मी आज तुम्हाला देईल सायली. सायली म्हणते, खरंच मी मागाल ते तुम्ही मला द्याल का? तर ऑफकोर्स सायली, तुम्ही मागा फक्त. तेवढ्यात आता सायली पुन्हा भानावर येत म्हणते, काही नाही सर. अर्जुन म्हणतो, हे बघा, हे ऑप्शन नाही आहे, तुम्हाला काय हवं ते सांगा. सायली म्हणते, तुम्ही ऐकणारच नाही आहे का? तर अर्जुन म्हणतो, अजिबात नाही. सायली म्हणते की बरं, हे गिफ्ट मी तुमच्याकडे उधार ठेवते, मला जेव्हा लागेल ना तेव्हा मी तुमच्याकडून मागून घेईल बरं का. सायली म्हणते की मग तुम्हाला त्यावेळेस नाही म्हणता येणार नाही, तुम्ही म्हणालात मी जे मागाल ते तुम्ही देणार आणि तुम्ही माघार घ्यायचे नाही. तर अर्जुन हात पुढे करतो आणि म्हणतो की वेल डन. तर लगेचच सायली म्हणते की ओके आणि गुड नाईट. तर आता अर्जुन सायली झोपतात तेव्हा अर्जुन विचार करतो की मिसेस सायली माझ्याकडे एवढं काय मागणार असतील. तर आता सायलीसुद्धा ते आठवून लाजून चूर झालेली असते. इकडे आता कल्पनाने सर्व तयारी करून हॉलमध्ये दोन पाट ठेवलेले असतात आणि पूर्णाईला बोलावलेले असते. पूर्णाई तिथे येताच ते सर्व बघत कल्पनाला म्हणते की काय ग कल्पना, हे सर्व काय आहे आणि मला काय बोलावलं? तेव्हा आता कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही बसा. तर पूर्णाई सोफ्यावरती बसताच आता प्रताप अर्जुन आणि सायलीला हाक मारून खाली बोलावतो. बाहेर येत अर्जुन म्हणतो, काय झालं डॅड? तर प्रताप म्हणतो, खाली तर या. तेव्हा अर्जुन आणि सायली खाली येतात. तर खाली आल्यानंतर ते सर्व बघून अर्जुन म्हणतो, हे सर्व काय आहे? तर कल्पना म्हणते, अरे तुमचा कौतुक सोहळा करायचा आहे. तेव्हा आता अर्जुन आणि सायली पाटावर बसतात. तर आता कल्पना ही औक्षण करायला पुढे येते तेव्हा अश्विन म्हणतो की थांबा थांबा, मला हे हिस्टॉरिक क्षण आता माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर करू द्या. त्यानंतर आता कल्पना ही सायली आणि अर्जुनचं औक्षण करते तर अर्जुन डोक्यावर हात ठेवतो. त्यानंतर आता कल्पना ही सायलीची साडी चोळीने ओटी भरते. तर तेवढ्यात आता सोन्याचा तो अंगठीचा विड्याचा बॉक्स आता विमल ही प्रतापकडे देते. एवढ्यात आता प्रताप तो सोन्याच्या विड्याचा बॉक्स अर्जुनकडे देतो आणि म्हणतो, अर्जुन हे तुझ्यासाठी. तेव्हा अर्जुन तो बॉक्समधील सोन्याचा तो विडा बघतो. तर लगेच ते बघून पूर्णाई उठून उभा राहते आणि म्हणते, प्रताप. पूर्णाई म्हणते की हा सोन्याचा विडा तुझ्या बाबांनी तुला दिला होता ना? प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, त्या दिवशी हा विडा देऊन त्यांनी या घराची धुरा कल्पना आणि माझ्यावर सोपवली होती. प्रताप म्हणतो, अर्जुन हा सोन्याचा विडा ना आपल्या घरातल्या कर्त्या माणसाकडे देण्याची प्रथा आहे. प्रताप म्हणतो की त्या दिवशी हा विडा माझ्या बाबांनी मला आणि कल्पनाला दिला होता आणि तोच विडा आज मी तुला आणि सायलीला देतोय. आजपासून या घराची जबाबदारी तुमच्यावर, असे प्रताप अर्जुन आणि सायलीला सांगतो. सायली म्हणते, बाबा हा खरंच खूप मोठा मान आहे. तर पूर्णाई म्हणते, हो आहे आणि प्रताप तू खरंच खूप मोठं पुढचं पाऊल उचलू राहिलाय.
पूर्णाई म्हणते, प्रताप तू खूप घाई करतोय असं तुला वाटत नाही का? तर प्रताप म्हणतो, अजिबात नाही पूर्णाई. प्रताप म्हणतो की महिपतची केस असो किंवा चैतन्याचा साखरपुडा, अर्जुन आणि सायलीने ते सिद्ध केलंय की या घराची जबाबदारीची धुरा सांभाळण्यासाठी ते समर्थ आहेत म्हणून. पूर्णाई म्हणते की प्रताप, हा विडा तुझ्या वडिलांनी तुला दिला होता तेव्हा त्याचं काय करायचं ना ते तूच ठरव, मी मध्ये नाही पडणार असे म्हणत पूर्णाई तेथून निघून जाते. तर जात असलेल्या पूर्णाईला सायली थांबवत म्हणते की पूर्णाई थांबा. आणि प्रताप कल्पनासमोर येत सायली म्हणते की आई आणि बाबा, आम्ही तुमच्यापेक्षा खूप लहान आहोत, वयाने पण आणि मानाने पण. तर आता अर्जुन मान हलवतो. सायली म्हणते की योग्यतेने सुद्धा आम्ही लहान आहोत आणि ही जबाबदारी घ्यायला आमचे हात अजून एवढे समर्थ नाही आहेत. अर्जुन म्हणतो, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, पण सायली म्हणते ते सुद्धा बरोबर आहे. तर आता अर्जुन तो सोन्याचा बॉक्स बंद करतो. तर तेवढ्यात पूर्णाई तेथून निघून जाते. कल्पना म्हणते की अरे तुम्ही जरी समर्थ नसला ना तर आमच्या तालमीत तुम्ही नक्की तयार व्हाल. तर कल्पना म्हणते की राहिला प्रश्न पूर्णाईचा ना, त्यांना मी समजून देईल. कल्पना म्हणते की खरं तर हा सोन्याचा विडा पूर्णाईला तन्वीला द्यायचा होता, म्हणूनच त्या नाराज झाल्या, पण मला खात्री आहे सायली तू त्यांची नाराजगी नक्कीच दूर करशील. प्रताप म्हणतो, तसंही सायली तू माझं मन वळवलं नाही का? माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नव्हता. प्रताप म्हणतो, पूर्णाईचं ठीक आहे, कारण तिने प्रतिमाला वचन दिलंय तेव्हा ती त्या वचनामध्ये बांधील आहे. प्रताप म्हणतो की पण माझं काय होतं, मी विनाकारण सायलीवरती आगच ठेवला होता. प्रताप म्हणतो, सायली तू तुझ्या वागण्याने आणि तुझ्या बोलण्याने माझं मन जिंकून घेतलंस आणि महिपतच्या केसमध्ये तू दाखवून दिलंस. प्रताप म्हणतो की त्यावरून माझी खात्री झाली तूच या घरासाठी योग्य सून आहे. खात्री ते ऐकून आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघेही प्रताप आणि कल्पनाच्या पाया पडतात. तेव्हा सुखी राहा आणि सुखाने संसार करा असा आशीर्वाद कल्पना आणि प्रताप अर्जुन आणि सायलीला देतात. कल्पना म्हणते की वहिनी, आठवणीने नंतर तुम्ही तुमच्या लेकाची आणि सुनेची दृष्ट काढा बरं का. हसतच कल्पना म्हणते, हो नक्की काढेन मी. अश्विन म्हणतो की नशीब या सोहळ्याला अस्मिताई उपस्थित नाहीये, नाही तर तिच्या पोटात एवढं दुखलं असतं ना की विचारायलाच नको. इकडे आता चैतन्य आणि साक्षी त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर आता चैतन्य साक्षीकडे बघत विचार करतो की सायलीने कुणाल आणि साक्षीचे ते सर्व आठवणी माझ्या बॅगमध्ये ठेवल्यात. साक्षीला संशय येण्याच्या अगोदर आपल्याला ते सर्व पुरावे बाहेर लपून ठेवले पाहिजे. तर आता साक्षी चैतन्याला म्हणते की चैतन्य, मी जरा बाहेर जाऊन येते, माझं एक काम आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की किती वेळ लागेल? साक्षी म्हणते, असं काय विचारतोस? तर चैतन्य म्हणतो की तू घरी नसली की मी तुला खूप मिस करतोय ना म्हणून. साक्षी म्हणते, असं होय. तर आता साक्षी चैतन्याकडे बघत विचार करते की आता हा शेपूट हलवत हलवत माझ्या मागे येणार, तेव्हा मला माझा प्लान बदलावा लागणार. साक्षी म्हणते की एक काम कर ना चैतन्य, तू सुद्धा माझ्यासोबत चल, माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि मला शॉपिंग करायचं आहे आणि मग मी तुझ्या आवडीच्या सगळ्या वस्तू घेईल चैतन्य. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही नको नको साक्षी, तू काय करते? मला जर घेऊन गेली तर तू अजून वेळ घालवशील आणि तुझ्या माझ्या आवडीच्या वस्तू घ्यायला मला वस्तूमध्ये काही कळतच नाही, असे चैतन्य हसतच साक्षीला बोलतो. चैतन्य म्हणतो की साक्षी, त्यापेक्षा मी तुला लंचलाच घेऊन जातो. तेव्हा लगेचच साक्षी म्हणते, ग्रेट आयडिया, आणि माझं आवरलं का मी तुला लगेच फोन करते. इकडे आता चैतन्य पुन्हा त्याच्या बॅग शेजारी जातो. तर इकडे साक्षी ही प्रियाला त्याच वेळेस मोबाईलमधून मेसेज करते की प्रिया, मला तू नेहमीच्या जागेवर येऊन भेट. इकडे आता साक्षी ही तन्वीला मेसेज करून दरवाजा उघडून चैतन्याला बाय म्हणत निघून जाते. तर चैतन्य आता ती पुराव्याची फाईल बाहेर काढतो. इकडे आता सायली तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करते की बाबांनी यांच्यावरती किती मोठा विश्वास ठेवून जबाबदारी टाकली, पण त्यांना जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य कळाले तर किती त्रास होईल. चैतन्य ते सर्व कुणाल साक्षीचे फोटो, ते लव्ह लेटर्स बाहेर काढतो आणि ते सर्व बघून म्हणतो की मी किती चुकीचा वागत राहिलो. अर्जुन मला बाहेर काढण्यासाठी धडपडत राहिला आणि मी त्याला बोलत राहिलो. त्यानंतर आता चैतन्य म्हणतो की कुणाल, आता आमचं मिशन एकच आहे. त्यानंतर आता त्या सर्व पुराव्यांचे चैतन्य त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढतो आणि ते सर्व पुरावे पुन्हा एका लिफाफ्यामध्ये क्लोज करून तो कथा कपाटाच्या खाली ठेवतो. त्यानंतर आता चैतन्य हा अर्जुनला मेसेज करतो की मी आत्ता भेटायला येतोय, कुठेस तू? तर अर्जुन मेसेज करून लिहितोय की मी ऑफिसमध्ये आहे. तर इकडे आता साक्षी ही तन्वीला सांगितल्याच्या ठिकाणी येते. त्यानंतर पाठोपाठ तन्वी येताच एक्सायटेड होऊन तन्वी म्हणते की अगं, मला एवढ्या घाईघाईने का बोलावलं? तेव्हा आता साक्षी ही तन्वीकडे बघत विचार करते की आत्ता मी तुला हे सांगितलं नसतं, पण माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं अडलंय ना. तर आता तन्वी म्हणते, बोल ना साक्षी. तर साक्षी म्हणते की माझ्याकडे एक एवढी आनंदाची बातमी आहे की त्यामुळे तू सायलीला सुभेदारांच्या घरातून कायमची बाहेर काढशील. साक्षी म्हणते की सायली आणि अर्जुन खरे नवरा बायको नाही आहेत, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि लग्न म्हणजे फक्त एक फेक आहे. तन्वी म्हणते, एक मिनटं, मी काहीतरी चुकीचं ऐकलंय. तर साक्षी म्हणते, नाही प्रिया, हे सर्व मला चैतन्याने सांगितलं. तेव्हा आता तन्वीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. इकडे आता बेडरूममध्ये असलेल्या सायलीकडे कल्पना येते. तर सायली म्हणते की आई, तुम्ही या ना. तर आता कल्पना म्हणते, सायली, माझं तुझ्याकडे एक काम आहे, ये बस. तर कल्पना म्हणते की अगं, आज अर्जुन आणि तुला करत्या जोडप्याचा मान मिळाला आहे सायली, आणि माझ्या डोक्यातला विचार त्याने पुन्हा एकदा उडी मारली बाहेर. तर सायली म्हणते, कोणता? कल्पना म्हणते की मागे मी तुला सांगितलं होतं. कल्पना म्हणते की हे बघ सायली बाळा, आता या घरात मी आणि यांनी तुला सून म्हणून स्वीकारलंय आणि पूर्णाईचा सुद्धा राग आता हळूहळू कमी होईल. कल्पना म्हणते की पूर्णाई अजूनसुद्धा तुला सून मानायला तयार होत नाही आहे, कारण त्यांनी प्रतिमाला वचन दिलं आहे की ते त्यांच्या तन्वीला सून म्हणून करतील, म्हणून त्या त्या त्यांच्या वचनात अडकल्यात. कल्पना म्हणते की पण एक अशी गोष्ट आहे की ज्याने पूर्णाईचं मन बदलू शकतं. तेव्हा सायली म्हणते कोणती? तर कल्पना म्हणते की तुझं आणि अर्जुनचं बाळ. कल्पना म्हणते की जर तुमचं बाळ या घरात आलं ना तर पूर्णाईचं हे घर भरून जाईल आणि मग पूर्णाई बाळासगट तिच्या आईवर सुद्धा प्रेम करतील. तर आता कल्पना म्हणते की म्हणून सायली तू हे पाऊल उचल आणि लवकरच या घरात बाळाला खेळू दे. तर आता सायली ही उठून बाजूला जाते. तर कल्पना म्हणते की अगं आपल्या आईसमोर कोणी लाजतं का? आणि माझा हा विचार तू मनात पक्का कर. कल्पना म्हणते की सायली मला सुद्धा आजी होण्याचे खूप वेध लागले, तेव्हा मी या गोड बातमीची वाट बघते सायली. तर आता कल्पना म्हणते की माझं बोलणं मनावर घे आणि येते मी, असं म्हणत कल्पना तेथून निघून जाते. तर आता इकडे साक्षीने तन्वीला सांगितल्यामुळे ताबडतोब तन्वी ही सुभेदारांच्या घरी येते. पूर्णाई समोर येत तन्वी पूर्णाईला म्हणते की पूर्णाई तू या घरात असून सुद्धा तुला काही माहिती आहे का? तर लगेचच पूर्णाई म्हणते काय झालं तन्वी? तेव्हा तन्वी म्हणते की अर्जुन आणि सायली यांचं लग्न खोटं आहे आणि त्यांनी दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे पूर्णाजी. ते ऐकून आता पूर्णाजीला मोठा धक्का बसतो आणि लगेचच पूर्णाजी रागाने आता सायलीकडे येते. तन्वी म्हणते की लग्नासारख्या पवित्र गोष्टीचं यांनी कॉन्ट्रॅक्ट करून ठेवलं आहे पूर्णाजी बघ तू. लगेच पूर्णाई म्हणते की देवासमोर शपथ घे सायली, तुमचं लग्न खरं आहे म्हणून. तर लगेचच सायली ही देवासमोर येत देवीच्या पायावरती हात ठेवून म्हणते की हो आमचं लग्न खरं आहे. तेवढ्यात पाठीमागून अर्जुन तिथे आलेला असतो. पूर्णाई म्हणते की तुझं माझ्या अर्जुनवर खरं प्रेम आहे. तर लगेचच देवीसमोर हात धरत सायली म्हणते की हो यांच्यावर माझं खरं मनापासून प्रेम आहे. तर आता अर्जुनच्या काळजाचा तर ठोका चुकलेला असतो आणि आता सायलीने अर्जुनच्या प्रेमाची देवी आईसमोर पूर्णाईला कबुली दिलेली असते आणि अर्जुनला मोगरा मोगरा बनवलेली असते. तर आता तन्वीला फाट्यावर मारून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज चुलीत घालून सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आता अरेंज मॅरेजमध्ये बदललेले असते आणि क्षणात सायली ही अर्जुनची झालेली असते खरी बायको आणि प्रताप कल्पनाची खरी सून. तर आता पूर्णाई सायलीला खरी नात सून म्हणून स्वीकार करून कशी सुभेदारीन बनवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.